लड़ना है तो डरना क्या, करना है तो मरना क्या.
भाऊन सांगितलं होतं ऑपरेशन करायला, माझी भोकणी होऊन राहिलं, मी मरून जाईन उद्या. वा.
समाधानी म्हणजे आमच्या इकडलं कोणते कामच नाही करत तर कायची आम्ही समाधानी करणार आहोत?
आणि पोरी पाहायला घेतो जातो तर ते म्हणते का बा वावरं पाहिजे. आता आमच्यापाशी वावरं नाही तर आम्ही काय करू?
फवारणी कधीच होत नाही. आम्ही खूप वेळा कंप्लेंट करतो, साफसफाई तेवढ्यापुरती होते, बाकी सुविधा कोणत्याच होऊन नाही राहिली.
पंजाबराव चोवीस वर्षाचं पोरग मारून टाकलं आणि काय आम्ही एक करा, जीव वाचवण्यासाठी तर आम्हाला पोटातलं पोट काढू नाही की नाही, ते प्रायव्हेटमध्ये इलाज करावंच लागून राहिला.
समाजाला स्वच्छतेची शिकवण देणाऱ्या संत श्री गाडगे बाबा यांच्या नगरीत म्हणजेच Amravati त आपला TOD मराठीचा दौरा येऊन पोहोचलेला आहे. पुढच्या काही दिवसात Amravati जिल्ह्याचा आपण पूर्णपणे दौरा करणार आहोत. इथल्या जनतेची मतं काय आहेत? आता Amravati म्हटलं की दिग्गज नेते आहेत आणि सर्व पक्षी आहेत. यशोमती ठाकूर आहेत, बच्चू कडू आहेत, राणा पती पत्नी आहेत, अनिल बोंडे आहेत, असे सगळे नेते आहेत. पण आता विधानसभेच्या पार्श्वभूमीवर Amravati च्या जनतेला नेमकं काय पाहिजे या जनतेशी आपण संवाद साधणार आहोत. चला तर मग आता आपण या Amravati जिल्ह्याच्या दौऱ्याला सुरुवात करूयात.
दोन दिवस काम लागते आणि तीन दिवस घरी राहतो. जितके बी हे आमचे वरचे जे हे लोक आहे, म्हणजे आमचे नगरसेवक म्हणा की आमदार म्हणा या खासदार म्हणा, कोणी आम्हाला मजूर वर्गाला मदत नाही करत. मग त्याच्याहून म्हणजे आम्ही तुमचा आम आमचा परिचय तर आम्ही तुम्ही करून देऊ राहिले, पण याच्या पुढं जी आम्हाला जे सवलत असतील म्हणजे कोणती बी आम्हाला मदत तर ते आम्हाला भेटतच नाही इथपर्यंत.
आता विधानसभेला काय चित्र असेल इथं बडनेरा? आता जवळपास तीन टर्म तुम्ही एकाच आमदाराला निवडून द्यायले, बरोबर?
नाही नाही, आतापर्यंत आम्ही तीन आमदाराले निवडून दिलं हो. अं, हे बरं आहे, लेकिन याच्या पुढं जो आम्हाला मदत करान कोणी बी असो तो आम्हाला त्याचा हे नाही करणं आहे का आम्हाला हेच चिन्ह पाहिजे तेच चिन्ह पाहिजे. ह्यावेळी आम्ही दोन संस्था मिळून काम केलं होतं, एक मुस्लिम संस्था एक बौद्ध संस्था. डायरेक्ट तुम्हाला खुल्लं सांगू राहिलो मी. हो, तर यावेळेस आम्ही ना हे निवडून दिलेलं आहे म्हणजे वानखडे साहेब आले. मग याच्या पुढं आम्हाला जो बी आमचा जो कार्यकर्ता राहीन ते आमचे कार्यकर्ता.
आणि आम्हाला मदत भेटन को, कोणत्या बी नगरसेवकचं आहे, आम्ही त्याचं काम करू आम्ही.
हा करू बस.
हो, आम्ही तो आता खालीच आहे ना, आणि अभी समझ लो कोई काम ही नहीं है हमको, हमको कोई मदद ही नहीं है समझ लो. अभी सवाल फिलहाल हमारे पूरा कारोबार खर्चा खत्म होगा भट्टा का, जब से हमको काम ही नहीं है समझ लो.
याच्या
मेडिकलचं जे आहे सुविधा त्या फुकट दिलं सरकारनं म्हणाले.
कहाँ है? नहीं है हमको तो अपने
सरकारी दवाखान्यात जावं
नाही तर पण ते कार्डच नाही ना आम्हाला.
सरकारी दवाखाने में का कार्ड थोड़ी है हमारे पास में, सरकारी दवाखाने का कुछ भी नहीं है.
हा कार्ड नाही ना काही आहे. हो,
कार्ड नाही लागत ना, डायरेक्ट मोफतच करून टाकलं ना.
अरे हो, हे बराबर आहे, बरोबर आहे.
नहीं ना, कहाँ है तो हमारे को कोई कोई अपने सहूलत ही नहीं है ना, मतलब काही की भी.
हा, म्हणजे दवाखान्यात गेला नाही, तुम्हाला नंबर तर बारावा आहे.
हाँ.
म्हणजे अगर तुम मोफत सवलत आहे ना, बराबर आहे ना, पण आम्ही अगर दवाखान्यात गेलो मोफतवाले तर त्याच्यानंतर कसं होते माहित आहे, मामू तुम्हाला बारावा नंबर आहे हो, तो उनको शामी हो जाती. आता मजुरी पाडून ते घेत चालले साहेब, तर असं ते हे झालं पाहिजे ना, तर गेला पटकन नंबर लागला पाहिजे. मजूर वर्ग आहे, ते दोघं बुड्ढा बुड्ढी आहे बा घरी, तर असं हे ला-
कोणी व्ही I P आलं तर मग काय होतं?
मग तर ते अजून पडले राहतात दीडशे नंबरवर, मग ते चालले येतात घरून. मजुरी पाडते, आ- आज जातील, आज अगर हे गेले मजुरी पाडून जातील, म्हणजे घरी दोघं बुढी बुढी आहे, हे मजुरी पाडून त्या बुढीला घेऊन जातील, आणि दुसऱ्या दिवशी अगर कामाला नाही गेले तर बुढी उपाशी मरते हो साहेब. मग असं काम नाही झालं पाहिजे ना, गेलं तर नंबर लागला पाहिजे, त्या हिशोबाने तुम्ही काम करा मजुराचं.
भाऊन सांगितलं होतं ऑपरेशन करायला, माझी भोकणी होऊन राहिलं, मी मरून जाईन उद्या.
काय आहे आमच्या इकडे कोणती सुविधा आहे?
वा काय मला भाऊन सांगितलं होतं हे नाले कवा करतात भाऊ?
सरे निवडून आले का आपले घर भरते.
आता निवडणूक आल्यात की जवळ?
पहा बरं, एक ते नाला करून ठेवला ना, आहे ना, देव लागते ना, मला दिसत नाही ना बाबा. आसन करून सर ठेवलं, मग बा याच्यात मी ऑपरेशनासाठी मी वाट पाहतो बाबा, मला तर काहीच नाही दिसत.
काय मावशी, काय परिस्थिती आहे आता बघा, इथे विधानसभेच्या निवडणूक काय आता तुम्ही पंधरा वर्ष रवी राणांना इथून निवडून दिले, पण तुम्ही त्यांच्या कामावर समाधानी आहेत?
समाधानी म्हणजे आमच्या इकडलं कोणते कामच नाही करत तर कायची आम्ही समाधानी करणार आहोत? सरे निवडणूक आले का हात जोडते, पाय जोडते, मुंडके तोडते आणि निवडून आल्यावर आम्हाला तोंडही नाही दाखवत. काय कामाची गोष्ट आहे? काहीच कामाची नाही. आम्हाला महिना झाला पाणी नाही आहे, लाईट नाही आहे, नळ नाही आहे. इथं नाल्या करून ठेवलं, एखादा लेकरू पडलं तर मरून जाईल. काय यायले निवडणूक मध्ये निवडून आणा. हा सरी गरीब आले आले का त्याच्या जवळ जातात शिफारस करायला, नाही तर मग काहीच नाही. हे कोणतं निवडणूक होय? कोणी राहतो, आम्हाला काही घेणं देणं नाही आहे. त्या आमच्या इकडली सुविधा केली आम्ही त्याला वोट देणार आहोत, नाही तर आम्ही देणार नाही आहोत कोणी.
नाही.
या दोन जागी नाही का पाईप लिकेज आहे, त्याच्यात नाही का गंध पाणी येऊ राहिलं आहे. ते गंध पाणी नाही का ते पॅकही नाही केलं ते ना, ते
आणि वो पटवारी के ऑफिस में सब लोग लेडीज लोग यही बैठते बोलना आके.
ते नाही का बंद नाही केलं ते ना, कॉन्क्रीट टाकून दिलं फक्त. ते तर पहिले नाही का जॉईन करायचे होते ना, जे पाईपलाईन फुटले आहे ते ते पण नाही, लिकेज नाही.
आता विधानसभेच्या निवडणूक आहेत, आता तीन टर्म पंधरा वर्ष एकच आमदार आहेत इथले, पण इथल्या काम आमदाराच्या कामावर लोक समाधानी आहेत का मग? पण विधानसभेला काय
समाधानी कशी काय राहते? इथं पहिले हा त्रास नाही का पाहून नाही आला का तुम्ही? इथं नाही काय तीन चार जण बिमार पडले. हे इथं पा किती साचलेलं आहे, पूर्ण नाही का ब्लॉक झालाय. ते पाणी नाही का जायले नाही का जागा नाही आहे, पूर्ण नाही का कचरा त्यामध्ये जमा आहे. मग हे कोण सफा करणार आहे?
आम्हाला जेवढा त्रास भोगणं आहे आम्ही बघूनच राहिलो. आम्ही तुमचा सपोर्ट करू राहिलो ना, आम्ही त्याला त्रास नाही देऊ राहिलो. मग त्याचे काम आहे ना आमच्याकडे लक्ष घालणं. आमचे लेकर पाखरात लाईने पे, मग त्याच्या बाबतीत तर काहीतरी विचार करायला पाहिजे ना.
हा, आम्ही गरीब माणसं, एक एक लाख रुपये इथं खर्च आला. हा, हे बघ.
सरकार म्हणते शासनाच्या मोफत आयुर्वेदिकच्या योजना आहेत, म्हणजे दवाखान्याच्या
कुठल्याच नाही, कुठल्याच सुविधा नाही देतात,
काहीच नाही भेटलं अजून.
शासकीय दवाखान्यात मोफत इलाज घ्या.
मोफत तिथं तर लासा येऊन राहिल्या.
काही नाही.
पंजाबराव चोवीस वर्षाचं पोरग मारून टाकलं आणि काय आम्ही एक करा, जीव वाचवण्यासाठी तर आम्हाला पोटातलं पोट काढून आहे की नाही, ते प्रायव्हेटमध्ये इलाज करावंच लागून राहिला.
सरकारी दवाखान्यात इलाज होत नाही.
काहीच नाही होत ते. आता हे पण पंजाबरावमध्ये आता हे आज इथचीच Amravati तलीच गोष्ट आहे ना.
सुविधाच कुठे देऊ राहिले ते?
चोवीस वर्षाचं पोरग मरण पावलं. तेच क- पाखरू डसलं, त्यानं खाजवलं, इन्फेक्शन झालं, चिरा मारला आणि डेथ झाली त्याची.
आता हे मानाबाचे जे दुकान आहेत बांधलेले, आता जवळपास इथं दीड महिना झाला.
अभियान करू राहिले.
दीड महिन्यापासून आम्ही खावावं की काय करावं, आमचं दुकानदारी पुरी बंद आहे. पाहून घ्या तुम्ही कंडिशन सध्या आमच्या दुकानाच्या समोरून. रॅप्टा टाकला, रॅप्टे त्याच्यावरचे चोरून घेऊन गेले, कित्येक जण पडले.
किती जण पडले त्याच्यावरून पाय घसरून.
माझ्या दुकानाच्या समोर एक मोबाईलचं दुकान आहे, त्या मोबाईलच्या दुकानामधून एका व्यक्तीचा मोबाईल पडला. तो मोबाईल काढण्यासाठी तो उतरला, उतरला तर त्याच्या कमरेपर्यंत पाणी, कमरेपर्यंत पाणी असल्याच्या नंतरही तो मोबाईलमध्ये हात टाकायला गेला नालीमध्ये, जसा हात बुचकाळला त्यानं त्याच्या तोंडासहित पुरा अंदर चालला गेला. हे अशी कंडिशन आहे. आता तुम्हाला खोटं लागत असेल तुम्ही स्पॉट पाहून घ्या.
येऊन राहिले.
तुमचे राणा आमदार आहेत, तुम्हाला माहिती आहे, येतात का भेटायला?
आ आता किती वेळा जाव तिथं?
नाही, ते ravi rana तुमचे आमदार आहेत, भेटायला येतात का तुम्हाला इथं?
अ, येतात कधी कधी.
हा,
त्या मागच्या बारीनं चालते वाटते.
त्यांना
पहिले व आताच आले पडले
आ? हो,
सांगितलं नाही का त्यांना?
नाही तर याच्या आधी
आम्ही कामाला गेलो होतो.
हा,
आले होते म्हणते पाहिले. लाईन नाही, अंधारच आहे बाहेरची, आणि नळही नाही येऊन राहिले. किती पाण्याचा अवखात आहे आमच्या इकडे. ते पाईपलाईन फुटली तर.
तरी तुम्ही शहराच्या जवळ राहता, शहराच्या जवळ राहता तरी तुम्ही.
हा, मग इथंच आहो ना, याच वस्तीत आहो ना गांधीनगरमध्ये.
हो,
हो, मग कधी येतील नळ लाईट? हा, सांगा मत कसं द्यावा मग? आम्हाला एवढं अंधारात ठेवतो, एवढं पाण्यानं हे करतो, तर कोणाला म्हणा.
हा, नाही लाईट नाही तर काय करावं?
तुमच्याकडे लाईट नाही तर काय करा?
आम्ही अंधारात राहत, तुम्ही उजेडात राहा का?
हा,
हा, मग तुमच्या घरची लाईन आम्हाला कट करावं लागन.
आमदाराच्या घरची.
हो, कोणी राहतो खासदार आमदार कोणी राहे, त्याच्या घरात अंधार पडला तो जनतेला उजीड दाखवा.
बरोबर.
हा, याच्यावर आमची चुकी आहे का बोला? आम्ही अंधारात राहतो, मत मागायला आमच्या घरी येत, दारात घुसत, आणि जेव्हा आम्हाला काम पडते त्या वक्ती येतो. नाही भाई, भाऊ ड्युटीवर गेला. कसे बोलता तुम्ही? भाऊ ड्युटीवर गेला, कल आ जाना बोलते. त्याचे चमचेगिरी मिरवते. मग कोण्या कामाचे? अरे त्यालेच पाठवा त्या माणसाले, आम्हाला काम पडलं त्याच माणसापाशी येतो. जेव्हा आम्हाला काम पडते तरी चला बा आमदाराकडे खासदाराकडे.
तरी आपण त्याच्याकडे जातो. आमचं आधार कार्ड, राशन कार्ड कोणतंही काही अटकलं किंवा रिसेशन करणं असलं तर जा लागते साहेबाकडे, त्याचं प्रमाणपत्र आणा लागते.
बरोबर.
मग मग मले सांगा, जेव्हा मत मागायला येतात त्या वक्ती काहून नाही तुम्ही तिकून तुमचे चमचे घेऊन? मग चमचे बाहेर ठेवा, तुम्ही ना आम्ही आमना सामना करा, मग बघू. लढना है तो डरना क्या, करना है तो मरना क्या.
पासून एकच आमदार आहे तिथं, मग इथली काय परिस्थिती आहे आता?
परी जशी आहे तशीच आहे, काहीच नाही त्याच्यात, काहीच फरक नाही आहे, सुधारणा नाही आहे, पाणी नाही आम्हाला प्यायले.
हा.
हे पुरा राहुलनगर गांधीनगरमध्ये नळाचे नालेच्या पाणी नाही आहे प्यायले, चार पाच दिवस झाले. आता कोणत्या समस्या सांगा तुम्हाला.
काय बाबा, काय परिस्थिती आहे?
ठीक आहे. पर बस जशी आहे परिस्थिती तशीच आहे.
काय पाहिजे तुम्हाला? हा.
काही काही सुधारणा झाली काही नाही.
आणि पोरी पाहिले घेतो जातो तर ते म्हणते का बा वावरं पाहिजे. आता आमच्यापाशी वावरं नाही तर आम्ही काय करू? हा आमचा एक मुद्दा आहे, बाकी काही नाही आहे. बिना वावरवाले असं पोरी तर ते सांगा म्हणा, आम्ही येतो पाहिले घरापर्यंत बोलावते, तिथं पोहे पा वीस रुपयाचे पोहे करते, शंभर शंभर रुपये खिशातून जाते आणि त्याच्यात मग घरी आल्यावर निरोप देते का बा तुमच्या इथं वावर नाही आहे.
बडनेरामध्ये साफसफाई व्यवस्थित नाही आहे. जेव्हापासून या ठिकाणी नगरसेवक नाही तेव्हापासून साफसफाई, नाल्या साफ करते तर कचरा उचलत नाही, कंटेनर उचल कंटेनर या ठिकाणी आहे नाही. आमच्या बारीपुऱ्यामध्ये जे सार्वजनिक जागा आहे त्या ठिकाणी लोक कचरा टाकतात, तो कचरा अं, या कामगारांनी अं, आपलं जे रेल्वे फाटक आहे त्याच्यात तिकडे दूर टाकावा, कारण का आमच्या लोकांच्या खूप समस्या आहे, मच्छर खूप वाढलेले आहे, बारीक बारीक मच्छर झालेले आहे. अं, हे फवारा कधीच येत नाही.
काय परिस्थिती आहे एकंदर? आम्ही महाराष्ट्र दौरा करतोय, सर्वसामान्य लोकांच्या काय अपेक्षा आहेत बाबा सरकारकडून आपल्या?
हे नाल्या काय म्हणते, हे घाण हे उचलत नाही, कचऱ्या सावरणेवाला येते तर तुम्हीच टाकता म्हणते कचरा म्हणते, म्हणजे झाडू नाही लोटलं तर ते पावडंभर सावळूही नाही शकत, ते कचरा पावडंभर सावळू शकाल तर.
हा.
ह्या समस्या आहे, दुसरं कोणत्या आहे?
ओव्हरऑल परिस्थिती काय आहे बडनेरा मतदारसंघ असेल शासनाच्या योजनाचा लाभ मिळतोय का सर्वसामान्यांना?
काम चालू आहे आता काय.
पाहिजे का थोडं मागे?
हा, नाही मिळते.
हा.
शासनाचा लाभ चालू आहे ना.
हम्म. आता म्हणजे तीन टर्म इथं एक आमदार आहे ravi rana, त्यांच्या कामावर लोक समाधानी आहे, काही काय परिस्थिती?
हा, आणि त्याच्या कामावर समाधानी आहे, लोक आहे समाधानी.
हम्म. सभेला आमदार येतील, तुम्हाला मत मागतील.
आमदार आमचे आताचे जे आमदार आहेत ना, ते काही ना काही लोकांसाठी करतात, पण काही काही त्यांच्या गलती बी आहे, काही काही असं नाही आहे.
हा. हो. हा.
आता बाकीचे लोक कसं असते, राजकारणामध्ये एकमेकाचं वैर करतात. तर माझं म्हणणं आहे बा की बा बाकीचे उभे राहिले तर त्यांनी काम करायला पाहिजे.
लोकांसाठी, जनतेसाठी. आता हे किती दिवस झालं काम रखडलं आहे पाहून घ्या. याच्या पहिले काम नाही झालं आणि त्याच्यानंतर बाकीचे कामं होत नाही. आम्ही गेलो, आमचे काम नाही राहिले. आता ते चाल तुमचं चालू आहे बहिणींचं, हां, त्यांचे कामं होऊ राहिले, आमचे कामं नाही राहिले.
झाला.
नालीचा एक मुद्दा झाला, पण आता विधानसभेच्या पार्श्वभूमीवर उ- तुमच्या काय आहे?
पण हा कचरा, मी बोलते हा कचरा सफाई नाही इथे. मेन बात ही आहे, पूरी कचरा गटार हे आम्हाला बिलकुल व्यवस्थित वाटत नाही इथे. हे सफाई पाहिजे. आमच्या गुजरातमध्ये येऊन बघा किती सफाई
नाही, हे तर गाडगे महाराजांचं गाव आहे.
आहे. कुठलंही असो पण सफाई सांगितली आहे ना मोदी सरकारने, मग सफाई का नाही इथे? कचरा पेटी आतमध्ये येत नाही घ्यायला, म्हणून लोक इकडे आणायला ये- ये- येऊन टाकायला सांगतात. टाकायला जागा नाही, रस्ता पार करायला जागा नाही, कुठून येणार सांगा ना तुम्ही. फार गंदगी आहे इथे, पब्लिकला त्रास होत आहे, मच्छराचा त्रास, बिमाऱ्या वाढत आहे इथे, मग कुठे जाणार लोक सांगा.
बरोबर.
त्याच्यासाठी साफसफाई जरुरी आहे इथे. साफसफाई बिलकुल नावाची चीजच नाही इथे.
प्रतिनिधी असतील, सरकार असेल, याच्याबद्दल सर्वसामान्यांना काय वाटतं त्याच्याबद्दल आम्ही जाणून घेऊ.
कसं आहे सर, काय गरिबांसाठी काम नाही आहे. हे बघा, सगळे इथं बसलेले आहे. दोन महिने झाले त्यांच्या घरात खायला नाही आहे. त्यानंतर कसं आहे का, मी शेतकरी आहे. शेतकरी असून माझ्या शेतात घास वाढलेला आहे, माझ्याकडे पण पैसे नाही आहे. मग आता मी काय करायचं? आत्महत्या करायची का काय करायचं? आता अशामुळं कशा परिस्थिती अशी डाऊन आहे का घरोघरी मच्छर घुमून राहिले, डेंग्यू हे हे साथ चालू आहे.
गाडगे महाराजांचं शहर आहे,
हां, बरोबर आहे. मग आता कसं आहे, मग काय करायचं?
तिथे स्वच्छता पाहिजे सगळी.
मग स्वच्छता अभियान पाहिजे ना तुमचं.
काय सांगाल, काय परिस्थिती आहे बडनेरामध्ये, काय परिस्थिती आहे?
परिस्थिती काय आहे, नाजूक परिस्थिती ती आहे. काही नाही, कामधंदे थंड आहे, पाणी पावसात टाईम आहे.
जनावर नाही बघा, अंगावर शर्ट नाही त्यांच्या.
काय सगळी मजुरी नाही आहे इथे, कोणतेच असे उद्योगधंदे नाही आहे. काय आहे बाकी जे काही आहे ते सगळं आपापले राजकारणी आपले आपलं आले म्हणजे खुर्च्या पकडते आणि बसले राहते, बाकी काहीच नाही करू शकत. गरीब गुजाराले जे घरकुल भेटायला पाहिजे, ज्या लोकांना गरज आहे ते घरकुल नाही मिळाले आम्हाला. आता हा माणूस आहे, त्याला घरकुलची जरूरत आहे, मला घरची, तर ते म्हणते का साडेतीनशे स्क्वेअर फूट जागा पाहिजे. कुठची आणायची, चोरून आणायची की आमच्यापाशी फक्त पावणे दोनशे स्क्वेअर फूट आहे.
इथली एकंदर बडनेरातली परिस्थिती काय आहे, विकास कामं झाली आहेत का आणि विधानसभेच्या पार्श्वभूमीवर तुम्हाला काय अपेक्षा आहे?
<clears throat> विकासाच्या बाबतीत म्हणाल तर काही प्रमाणात म्हणजे विकास झाला आहे, अस अजिबातच झाला नाही असं नाही म्हणता येणार. तरी परंतु विकासाच्या बाबतीत आमचा मत बडनेरा मतदारसंघ हा मागं आहे. हा, काही योजना आहेत, जसं वॅगन कारखाना वगैरे, आता जेमतेम काही लोकांनी म्हणजे रोजगार मिळेल म्हणून आशा होती, परंतु स्थानिक लोकांना तिथे वाव नाही आहे. हा, दुसरी गोष्ट, इथे मेडिकल कॉलेज म्हणजे होणार होतं, त्यातही म्हणजे राजकारणी लोकांचे त्यांचे डावपेच चालू आहेत, इथलं हटवून दुसरीकडे नेण्याचा प्रयत्न चालू आहे, तर त्या गोष्टीला माझा विरोध आहे.
कोणता स्थानिक आमदार आला तर कोणता इथं बडनेरात युवकासाठी रोजगार नाही आहे, हे समस्या आहे. आणि धंदेवाल्यासाठी धंदे नाही आहे.
मेन जुनी वस्तीतले धंदे खतम झाले. हे वॉलमार्ट, डी मार्ट लागले, सगळे नोकरी पेशातले गिराईक आहे ते सगळे तिकडे आकर्षित होऊन राहिले.
हम्म.
इथं स्थानिकाला रोजगार नाही आहे युवकांना, आणि काही ह्या तरुण महिला आहे यांना शेतीशिवाय दुसरा पर्याय नाही आहे. कारखान्यात जाल तर मोजकीच मजुरी आहे.
आता विधानसभेला बडनेराचं काय चित्र?
बडनेराचं चित्र अजून सध्या क्लिअर व्हायचं आहे ना अजून. जसं म्हणजे कसं आहे, आता उमेदवार कोणते कोणते आहे, काय आहे.
तीन टर्म तुमचे एकच आमदार आहेत इथं, त्यांचे काय पोझिशन?
हा, त्यांची पोझिशन म्हणजे कशी आताच्या कंडिशनला ठीक आहे, पण त्यांच्या संग फायटर कोण भेटते, काय भेटते, काय नाही, याच्यावर डिफरन्स आहे ना. म्हणजे ग- उमेदवार कसा आहे, काय आहे, याच्यावर डिफरन्स पूर्ण आहे एकदम. आपण ह्याही आमदाराले काही म्हणू शकत नाही आणि ह्या आमदाराले म्हणून कसं चालू रनिंगमध्ये आमदार असल्यामुळं आपण काहीच नाही बोलू शकत ना. आता कसं आहे, त्यांच्या फायटरला कोण येते कोण नाही, याच्यावर डिफरन्स आहे.
बडनेरामध्ये घाण भरपूर आहे, नाल्या साफ होत नाही, मच्छर जिकडे तिकडे आहे, फवारण्या होत नाही आणि बगीच्यामध्ये पाहाल तिकडे तर खूप घाण आहे. म्हणजे कोणत्याही एरियात गेलं साधारणतः तर घाणच घाण आहे.
Amravati म्हणलं की बाबा गाडगे महाराज, स्वच्छता, ह्या सगळ्या गोष्टी दिसतात. हे सगळं विरोधाभास.
तिकडे तिकडे सगळं व्यवस्थित आहे. Amravati ला कोणत्याही एरियात गेलं साफसफाई वगैरे सर्व व्यवस्थित आहे, पण बडनेरामध्ये भयंकर घाण आहे. कोणत्याही प्रकारची साफसफाई, नाल्यावर फवारण्या, पूर्वी तरी नाल्यावर फवारण्या येत होत्या, आता फवारणी नाही, काही नाही. इतके मच्छर झाले की लोकांना झोपणं कठीण होऊन जाते. अशी परिस्थिती आहे बडनेराची सध्या <laughs> जुन्या अवस्थेची.
मागासलेलाच एरियासारखं वाटते, स्लम एरियासारखं बिलकुलच नाही साफसफाई, अजिबात साफसफाई नाही.
हम्म. हम्म.
त्याच्यासाठी काहीतरी करा आता. महानगरपालिकेअंतर्गत आहे तर महापालिकेनं काही विशेष लक्ष दिलं पाहिजे इकडे.
बरोबर. आता विधानसभेच्या निवडणुका आहेत, मतं मागायला नेते येतील, मग त्यांच्याकडून काय अपेक्षा?
मग ह्याच अपेक्षा, साफसफाई, दुसरी कुठली अपेक्षा करणार आहे आम्ही?
हो.
सिनियर सिटीजन आहे आम्ही, आपल्या कुठल्या अपेक्षा करणार आहे? रोजगार मिळाला पाहिजे. मुलं आहे बेरोजगार आहे, त्यांना कामच नाही. छोटे मोठे आपले धंदे करतात, उपजीविका करतात, बाकी तर काय.
पिढीचा अजून एक महत्वाचा प्रश्न आहे, त्याच्यावर तुम्ही बोललं पाहिजे. पोरांचे लग्न होईना, पोरी द्यायला नाही म्हणाले, या सगळ्या.
पोरी देऊन नाही राहिल्या, कारण त्यांच्याकडे शेतीच नाही आहे, शेतीच मागत आहे. आता मुलं बिचारे बेवारस बसतात, आम्हाला म्हणते आम्हाला काम द्या, मुली पाहून द्या. म्हटलं मुली कशा आम्ही पाहून द्या तुम्हाला?